नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या जनगणनेमध्ये महत्वाची भूमिका पार पाडणारे महेंद्र पाटील परिवाराचे नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज नाही. नगर परिषद दिग्रसला स्थापनेला शंभर वर्षापेक्षा जास्त काळ झाला. नगर परिषद दिग्रसच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यात महेंद्र पाटील कुटुंबाचे वर्चस्व होते. दिग्रसच्या राजकीय जनगणनेमध्ये महत्वाची भूमिका बजावणारे महेंद्र पाटील परिवाराचे फार मोठे योगदान राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात आहे. तीन वेळा आमदार व आठ वेळा नगराध्यक्ष राहिलेल्या महेंद्र पाटील परिवारांच्या एकाही सदस्याने दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरला नाही. दादासाहेब उर्फ माधवराव बापूराव महेंद्र पाटील हे दोनदा आमदार होते, तर भाऊसाहेब उर्फ केशवराव पाटील हे एकदा आमदार झाले. तसेच महेंद्र पाटील परिवारातील कृष्णाजी खंडूजी पाटील, बापूसाहेब कृष्णाजी पाटील, मोतीराम सोनबा पाटील, शंकरराव माणिकराव पाटील, केशवराव देवराव पाटील, मीनाताई चंद्रशेखर पाटील, सतीश तायडे पाटील, श्याम शंकरराव पाटील इत्यादींनी नगर परिषद दिग्रसचे अध्यक्षपद भूषविले. कापसाची बाजारपेठ, दिग्रसचा बैल बाजार, कबड्डीचे माहेरघर, महान तपस्वी घंटीबाबा यांचे यात्रा व शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करून महेंद्र पाटलांची दिग्रस करीत आहे. असे असताना दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता महेंद्र पाटील व तायरे पाटील परिवाराकडून यावर्षी एकही उमेदवारी अर्ज दाखल नाही. जणू काही महेंद्र पाटील परिवाराने नगर परिषदच्या निवडणुकीत पाठ फिरवली असे म्हटले तर वागवे ठरणार नाही. श्याम महेंद्र पाटील, भारत महेंद्र पाटील, मीनाताई चंद्रशेखर पाटील, अनुराग चंद्रशेखर पाटील यांनी राजकीय संन्यास घेतला नाही, ते राजकीय क्षेत्रात कार्यरत दिसतात. तर सतीश तायडे सुद्धा सक्रिय राजकारणामध्ये आहे. एकमेव बाबासाहेब पाटील महेंद्रे असे व्यक्तिमत्व आहे ज्यांना राजकारणात रुची नाही, परंतु इतर सदस्य व पाटील महेंद्रे परिवाराच्या युवा सदस्यांनी सुद्धा यावेळीच्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रुची दाखवली नसल्याने महेंद्रे पाटील परिवाराचा एकही सदस्य यावेळी उमेदवार नाही. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.